नमस्कार मंडळी, मी ज्योती, Jyoti recipes मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नारळवडी बनवलेली आहे. मस्त अशी कलरफुल दिसत आहे, अप्रतिम चवीलाही खुसखुशीत लागत आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच.
यावेळेसच्या नारळी
पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला म्हणू शकताय, बनवू शकताय तुम्ही असा गोडाचा पदार्थ, अप्रतिम लागत आहे. माझे एक हजार सबस्क्राईब कंप्लीट झालेले आहेत. तुमचं भरभरून प्रेम देण्यासाठी खूप खूप मनापासून धन्यवाद. तर बघू शकताय मस्त अशा नारळ वड्या आता आपल्या रेडी झालेल्या आहेत. चला तर वेळ न वाया घालवता कसं बनवायचं आणि काही टिप्स आहे त्याच्यामध्ये आणि साधी आणि सोपी रेसिपी आहे. चला तर बनवूया, बनवायला सुरुवात करूया. एक कढई घेतलेली आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि कढई असं गरम करून घ्यायची आहे. कडकडीत गरम करून घ्यायची नाही कढई आपल्याला. आणि आता याच्यामध्ये दोन दीड ते दोन चमचे असं तूप घालून घ्यायचं आहे. घट्टसरच आहे तूप माझं थोडंसं. आणि आता याच्यामध्ये मी जे विकतचं खोबरं भेटतं आपलं सुखं खोबरं असं किसलेलं पांढरं शुभ्र, ते खोबरं मी घेतलेलं आहे. इथं एक वाटीचा किंवा कपाचा मेजरमेंट तुम्ही घेऊ शकताय. मी इथं दोन कप खोबरं टाकून घेत आहे याच्यामध्ये. गॅसची फ्लेम आपल्याला थोडी मीडियमच ठेवायची आहे, जास्त हाय ठेवायची नाही आणि खूप कमी ठेवायची नाही. आणि याला परतून घ्यायचं आहे. त्याला याला परतून अशा पद्धतीनं घ्यायचं आहे की याला डाग अजिबात पडला नाही पाहिजे. तर बघू शकताय एक ते दोन मिनटं आपल्याला हे खोबरं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला चमच्याला कडक लागतं, पण नंतरनं सॉफ्ट लागत असलं ना चमच्याला तर समजून जायचं आपलं परफेक्ट प्रमाणामध्ये आता खोबरं भाजून झालेलं आहे किंवा परतून झालेलं आहे म्हणू शकताय. तर आता या ठिकाणी मी पाऊण कप इतकं साखर घालत आहे. गोडाचा प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकताय साखरेचा. तर आता इथं मी साखर घातलेली आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. बघू शकताय आता आपल्याला साखर काय वितळवून घ्यायची गरज नाही. तर एक ते दीड मिनटं परतून झाल्याच्या नंतर इथं मी अर्धा कप दूध घेतलेला आहे आणि आपला पिवळा कलर जो असतो तो याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. हलका ऑरेंज कलरसुद्धा म्हणू शकताय. तर तो प माझ्याकडे पावडर होता तो मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे दुधामध्ये आणि एकजीव करून घेतलेला आहे. आणि आता ते दूध मी याच्यामध्ये टाकून घेत आहे. अर्धा कप दूध, पाऊण कप साखर, दोन कप आपल्याला खोबरं घेतलेलं आहे. डेसिकेटेड कोकोनटसुद्धा म्हणतात याला, या खोबऱ्याला. तर बघू शकता असा कलर आलेला आहे, बघू शकताय मिश्रणाला.
मस्त आहे.
आणि याच्यामध्ये आता दूध पावडर मी टाकणार आहे अर्धा कप, ते पण नंतर टाकणार आहे. तर आता इथं बघू शकताय एक ते दीड मिनटं झाले की दूध टाकलेलं आहे. साखरेचं थोडंसं पाणी सुटल्यासारखं वाटेल आपल्याला, चिपचिप वाटेल असं मिश्रण. तर ते चिपचिप झाल्याच्या नंतर मग आपण याच्यामध्ये दूध पावडर घालणार आहोत. दूध पावडर ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही तर स्किप करू शकताय किंवा असेल तर घालू शकताय. बघू शकताय मिश्रण असं आता चिपचिप थोडंसं दिसत आहे. तर आता या ठिकाणी आपण दूध पावडर घालत आहोत. बघू शकताय मस्त असं दूध पावडर आता याच्यामध्ये घालून घेत घ्यायचं आहे आपल्याला आणि एकजीव करून घ्यायचं आहे. दूध पावडर घातल्याच्या नंतर सुरुवातीला थोडं थोडं कोरडं दिसेल, पण नंतर ना एक ते दोन मिनटं परतल्याच्या नंतर मिश्रण थोडंसं चिपचिप होतं. तर बघू शकताय मस्त असं आता परतून झालेलं आहे. वरून एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे आपल्याला. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर तुम्ही तूप जास्त प्रमाणात वापरा, नाहीतर स्किप करू शकताय. तर आता एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण सगळं परत एकदा. दूध पावडर घातल्याच्या नंतर दोन तीन मिनटं परतून घ्यायचं, मग स गॅस बंद करून घ्यायचा. एक ताट घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही ट्रेसुद्धा घेऊ शकताय, बर्फीचा जो ट्रे असतो तो सुद्धा घेतला तरी काही हरकत नाही. मी इथं ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे तुम्ही थोडंसं हे लावू शकताय, पण इथं आवडतं मला तूप म्हणून मी जास्त प्रमाणात लावलेलं आहे. तर आता बघू शकताय मस्त असं तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला याच्यावर पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे आहेत खालच्या बाजूने, वरच्या पण बाजूने टाकणार आहोत पण खालच्या बाजूनेही टाकून घेऊया. तर बघू शकताय मस्त सगळीकडनं असं पिस्त्याचे काप टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. आता इथं ताटामध्ये सगळं मिश्रण ओतून देऊया आपण थो थोडं थोडं करून. ओतून दिल्याच्या नंतर हे सगळं मिश्रण चमच्याच्या साहाय्याने, असा स्पॅच्युला तुमच्याकडं असेल तर चांगलंच आहे, नसेल तर त वाटीला खालच्या बाजूनं तूप लावून घ्यायचं आणि मग याच्या याच्यावर असं थापून घ्यायचं आहे आपल्याला वडी. तर बघू शकताय मी चमच्याच्या साहाय्यानं दाखवत आहे तुम्हाला, नंतर मी वाटीनं सुद्धा दाखवलेलं आहे. तर बघू शकताय मस्त असं चमच्यानं वरनं दाब द्यायचा आहे, गरम गरम आहे तोपर्यंतच. तर अशा पद्धतीने बघू शकताय मस्त असं चमच्याने साफ करून घ्यायचे आहे.
पद्धतीने.
आणि एक दुसरी एक ट्रिक्स दा दाखवते मी तुम्हाला. वाटीला असं खालच्या बाजूने तूप लावून घ्यायचं आहे आणि मस्त असं प्रेस करत राहायचं आहे वरनं. तर बघू शकताय मस्त असं प्रेस होत आहे. साफ करून घ्यायचं आहे थोडक्यात काय, वरची बाजू एकदम साफ करून घ्यायची आहे. आता हे पूर्णपणे साफ झालेलं आहे. वरनं परत पिस्त्याचे काप ठेवून देत आहे मी किंवा सोडून देत आहे. तर बघू शकताय पिस्ताच घाला, दुसरे ड्रायफ्रूट्स चांगले दिसणार नाहीत किंवा दुसरे काजू बदाम वगैरे घातलं तर याच्यामध्ये म नारळाच्या वडीमध्ये चांगले दिसणार नाहीत ते. आणि पिस्त्याचे काप सोडून घेतल्याच्या नंतर परत वरनं थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे पिस्त्याचे काप आतमध्ये मुरतील आणि पडणार नाहीत नंतरनं. तर बघू शकताय मस्त असं प्रेस करून याला एक पंचवीस मिनटं किंवा वीस मिनटासाठी आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. तर खाली फ्रीजमध्ये ठेवला तर अर्धा तासासाठी सेट होण्यासाठी बर्फी ठेवून द्यायची आहे. बर्फी म्हणजे नारळवडी वगैरे म्हणू शकताय तुम्ही. तर मस्त असं एक दहा ते पंधरा मिनटांने मी बाहेर काढून याला वड्या पाडून घेत आहे याच्या. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा छोट्या छोट्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. मस्त अशा वड्या पाडून झाल्या की परत एक पंधरा मिनटासाठी फ्रीज फ्रीझरमध्ये ठेवून देणार आहोत सेट होण्यासाठी बर्फी. तर बघू शकताय मस्त अशा वड्या निघालेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय अप्रतिम दिसत आहेत, चवीलाही भन्नाट लागतात. अशा या नारळी पौर्णिमेला तुम्ही बनवू शकताय, परफेक्ट होतात. प्रमाण लक्षात ठेवा. अप्रतिम चवीच्या नारळवड्या आता रेडी झालेल्या आहेत म्हणू शकताय. कलरसुद्धा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर व्हाईट कलरच्या सुद्धा भारी दिसतात, खायलाही खूप छान लागतात. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तरी लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.